बघा, 25, 27, 29, 31 टिंब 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 यांमधील 13व्या व 28व्या पदांची बेरीज किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? या संख्या मालिकेतील 13वं पद आणि 28वं पद यांची काय बेरीज विचारली. 13वं आणि 28वं हे पद शोधायचं कसं? प्रथमतः 13वं पद शोधू संख्या मालिकेतील. लेकरांनो, पहिली संख्या 25, लक्ष द्या, इथं अधिक चिन्ह. प्रथमतः 13वं पद शोधू, कंसामध्ये 13 करा, वजा 1 आणि कंसाबाहेर 2 गुणिला का घ्यायचे, तर इथं दोन संख्यांमध्ये 2चा फरक आहे, लक्ष द्या. अशा पद्धतीची मांडणी करा, इथं तुम्हाला 13वं पद मिळून जाईल. 25 अधिक कंसातील वजाबाकी 12, कंसाबाहेर 2, 12ला गुणिला 25 अधिक हा गुणाकार 12 दोन्ही 24, ही बेरीज करा, 5 आणि 4 9, 2 आणि 2 4. हे आहे लेकरांनो 13वं पद. आता 28वं पद काढू. काढण्याची क्लुप्ती, पहिलं पद, आता 28वं पद कोणतं? पहिली संख्या अधिक कंसामध्ये आता 28वं पद काढायचं म्हणून 28 वजा 1 कंसाबाहेर 2 गुणिला 25 अधिक चिन्ह कंसातील वजाबाकी 27 कंसाबाहेर 2 गुणिला या 27 सोबत 25 अधिक हा गुणाकार 27 दोन्ही 54 आणि ही बेरीज 5 आणि 4 9 आणि 5 आणि 2 7, हे ते 28वावं पद. यांची बेरीज विचारली म्हणजे 49 आणि 79. 13वं पद 49, 28वावं पद 79, यांची बेरीज काय सर? 9 9 18 1, 8 आणि 4 12, 128 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.